बदलापूरमधील शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी दोन दिवसांपूर्वी पक्षांतर्गत नाराजी असल्यामुळं शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून आलेल्या आदेशाचं पालन करत पक्षाचा आदेश हाच सर्वश्रेष्ठ मानत शैलेश वडनेरे यांनी काल शहराध्यक्ष पदाचा राजीनामा परत घेतलाय. यावेळी त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो म्हणत काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव यांनी शैलेश वडनेरे यांचं स्वागत केलं. बोटावर मोजण्याइतके दिवस बाकी राहिले असून आम्ही सर्व मित्रपक्ष एकत्र येऊन राहिलेल्या कमी वेळात जास्तीत जास्त काम करून आपल्या उमेदवाराला बदलापुरातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून भिवंडी लोकसभेत विजयी करणार आहोत. पक्षातील जी काही नाराजी आणि गैरसमज होते ते दूर झाले असून सर्व मित्रपक्ष एकत्रित येऊन आपल्या उमेदवाराला मताधिक्य कसे मिळेल याकडे लक्ष देणार असल्याचं काँग्रेसचे शहर अध्यक्ष संजय जाधव यांनी सांगितलंय.
राष्ट्रवादी शहर अध्यक्षांनी आता स्पष्ट केलेलं आहे की त्यांनी त्यांचा काल जी भूमिका जाहीर केली होती त्याच्या विरुद्ध आज जो पक्षाचा शेवटी पक्षाचा आदेश हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून जेव्हा आदेश आला आणि त्यांना त्यांचा राजीनामा मागे घ्यायला लावला तर त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो की आपल्याकडे आता काळ फार कमी राहिलेला आहे आणि या कमी काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्या उमेदवाराचा प्रचार करून आपल्याला त्या या शहरामधनं त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य द्यायचं आहे आणि भिवंडी लोकसभामधनं त्यांना विजयी करायचं आहे. त्यामुळे जे काही नाराजी होती किंवा काही गैरसमज झाले होते ते सर्व या ठिकाणी दूर झालेले आहेत असं मी या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर करतो. यापुढे कुठलेही असे मतभेद आपापसात राहणार नाहीत, मित्रपक्षांमध्ये राहणार नाहीत, याची ग्वाही मी सगळ्यांच्या वतीने देतो. आणि हा जो काळ आहे आता जो येणारे सहा सात दिवस आमच्याकडे राहिलेले आहेत, या सहा सात दिवसामध्ये आमचा प्रामुख्याने भर भर आहे तो प्रचारावर आणि आमच्या उमेदवाराला या शहरातना जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल याच्यावर आम्ही फोकस करणार आहोत.
बदलापुरातनं तयारी म्हणजे आता जे झालं ते गंगे घालून पाणी पुला खाऊन वाहून गेलेलं आहे. आणि आज आम्ही पाच जणं इथे आहोत. या पाच जणांची जी वज्रमूठ आहे ती वज्रमूठ भक्कम झालेली आहे आज. आणि ही वज्रमूठ ज्याच्यावर पडेल त्यातून विजय नक्की आमचा आहे. बाळ्यामामांचा विजय पक्का आहे. आता बदलापूरकरांनी निश्चिंत राहावं, आमच्यात कुठलेही मतभेद नसतील आणि कोणाची नाराजी नसेल. आणि उद्धव साहेबांनी आम्हाला जे आदेश दिलेले आहेत, भाजप हद्दपार करणे एकमेव उद्दिष्ट आहे, त्यामुळे आम्ही तर कधीच नाराज होणार नाही. आणि यापुढे भाजपला कसं केंद्रातून सत्तेतून बाहेर घाला घालवायचं यासाठी आम्ही बदलापुरातनं आमचं एक छोटंसं कार्य असेल आणि ते करत राहू आणि भाजपला हद्दपार करू. ही वज्रमूठ नक्की पडणार आहे.